आज दिव्यांग मुलींना आणि महिलांना सावध करण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. <clears throat> तर मी आता सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे की दिव्यांग मुलींना आणि महिलांना मला सावध करायचं आहे. म्हणजे ती त्या घरातली मुलगी असेल दिव्यांग किंवा आई असेल, बहीण असेल, सून असेल किंवा बायको असेल किंवा आई असेल किंवा अन्य कोणीही आत्या असेल, कोणीही तुमच्या घरात जर दिव्यांग असेल तर त्यांनी एक गोष्ट काळजी घ्यायची आहे. आत्ता जे स्कॅम चालू आहे, म्हणजे स्कॅमच म्हणेन मी, दिव्यांगांसाठी हा स्कॅमच आहे. कारण जी लाडकी बहीण योजना काढली सरकारने, योजना अधिवेशनामध्ये, <clears throat> तर त्यामध्ये दिव्यांग महिलांचा काहीही उपयोग नाही. दिव्यांग महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही. त्यामुळे तुम्ही उत्पन्न दाखला असेल, डोमेशियल असेल किंवा अन्य कोणतेही कागदपत्र गोळा करण्याच्या नादात लागू नका. कारण तुम्ही ते गोळा करायला जाणार, त्यात 200-400 रुपये तुमचे असेच वाया जाणार. आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरणार, फॉर्म भरल्यानंतर ते फॉर्म सक्सेसफुल झाले म्हणून सांगणार ते नेट कॅफेवाले. पण ज्यावेळेला तुम्हाला पैसे यायची पाळी येणार, म्हणजे जे 1500 रुपये येणार आहेत ते यायची पाळी येणार, त्यावेळेला तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. कारण का, त्याची नियमावलीच सांगते. त्याची नियमावली काय सांगते, तुम्ही एक म्हणजे तुम्ही संजय गांधी निराधारची पेन्शन घेत नसाल तर तुम्हाला पेन्शन घेता येणार नाही संजय गांधीची, तर तुम्हाला ती मिळणार. दुसरी गोष्ट, तुमच्या घरात जर चार चाकी असेल तर ते तुम्हाला मिळणार नाही. तिसरी गोष्ट, तुमच्या घरात जर सरकारी नोकरदार असतील तरीही तुम्हाला घेता येणार नाही. आणि चौथी गोष्ट तुमची म्हणजे जे काही तुमच्या घरात कोणीही म्हणजे तुमचा पती असेल किंवा तुम्ही स्वतः असाल किंवा तुमचा भाऊ असेल, तुमची बहीण असेल, कोणीही अगदी आईवडीलसुद्धा इन्कम टॅक्स रिटर्न जर फाईल करत असतील तर त्या लोकांनाही ते 1500 रुपये येणार नाहीत, लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही भरू नका हा फॉर्म. माझी तर एक नम्रतेची विनंती राहील, ज्यांना ज्यांना संजय गांधी निराधारची पेन्शन सुरू आहे, संजय गांधी निराधार असेल किंवा श्रावणबाळची जी पेन्शन आहे 1500 रुपये, या दोन्ही पेन्शन ज्यांना सुरू असतील किंवा एकही पेन्शन त्यांना सुरू असेल, ज्यांना सुरू असेल किंवा विधवा पेन्शन ज्यांना सुरू असेल त्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरू नका किंवा ती कागदपत्र जुळवाजुळव करू नका. कारण त्यांनी नियमावलीतच तसं सांगितलेलं आहे. नियम मी वाचूनच व्हिडिओ बनवतोय आजचा हा. त्याच्यामुळे तुम्ही या कागदपत्र जर गोळा करायला सुरुवात केली असेल तर करू नका. ऑनलाईन फॉर्म भरणार असेल तर भरू नका, कारण तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत आणि ही सत्य परिस्थिती आहे. कारण एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांचं सरकार असेल, हे दिव्यांगांना त्यांची बहीण मानत नाही. लाडकी तर दूरची बात आहे, पण त्यांनी त्या तुम्हाला बहीणच मानत नाहीत तर तुम्हाला ती योजनाच देणार नाहीत, तर कशाला तुम्ही ते फॉर्म भरताय. त्याच्यामुळे ते हा मोठा म्हणजे हा फक्त त्यांच्या लोकांना किंवा मतदानासाठी मतदान त्यांना महिलांचं मतदान भरभरून मिळावं यासाठी त्यांनी ही आणलेली एक योजना आहे आणि हा एक प्रचाराचा भाग आहे. त्याच्यामुळे दिव्यांग व्यक्तींना या योजनेचा फायदा होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही दिव्यांग व्यक्तींनी मी नम्रतापूर्वक सांगतो, मी विनंती करतो, तुमच्या हवं तर पाया पडतो, तुम्ही यासाठी पैसे खर्च करू नका आणि तुम्ही हा फॉर्म भरू नका. जर तुम्हाला एवढंच वाटत असेल की करून बघूया, म्हणजे एक मनात एक भावना येते की चुकून माझं झालं तर तसं चुकून काही होत नसतं, कारण आता आधार कार्ड लिंक झालेलं आहे. आधार कार्डला आपण ऑनलाईन फॉर्म जे ऑनलाईन डेबिट केलेलं आहे, म्हणजे आता डायरेक्ट आपल्या खात्यावर संजय गांधीची पेन्शन येणार आहे, त्यासाठी आपण कागदपत्र दिलेली आहेत. त्याच्यामुळे आपली कागदपत्र तिथे गेलेली आहेत, आपली कागदपत्र तिथे गेलेली आहेत. परत आपला आधार कार्ड तिथे गेलेला आहे, त्याच्यामुळे आधार कार्डला सगळं आता अपडेट असतं. त्याच्यामुळे तुम्ही या फंद्यात पडू नका, कारण तुम्हाला जी चालू असलेली पेन्शनसुद्धा ती बंद करू शकतात, इतकी पॉवर त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे या फंद्यात पडू नका. 1500 रुपयाच्या नादात 1500 रुपये आपल्याला मिळणार नाहीत, ही सत्य परिस्थिती आहे. बायचान्स झालं तर होलं तर असं काही नसतं, कारण आता आधार कार्ड अपडेट झालेलं आहे, मोबाईल आहेत, मोबाईल नंबर असल्यामुळे सगळे डिटेल्स मिळतात त्यांना. त्याच्यामुळे या नादात पडू नका. या आपल्यासाठी सरकार काही देणार नाही, याच्यावरून हे जाहीर होतं. जर यांना द्यायचंच असतं तर त्यांनी कर्नाटकसारखं केलं असतं. फक्त रेशन कार्डमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना सरसकट ते देत आहेत, सरसकट ते 2000 1500 रुपये पेन्शन देत आहेत त्यांनी तिथं. तसं केलं असतं जर यांना द्यायचं असतं तरचा विषय आहे. त्याच्यामुळे हे सरकार असेल किंवा मुख्यमंत्री असतील, फक्त बोलायला आपल्याला बहीण वगैरे म्हणतील तुम्हाला, पण हे मानत नाहीत, हे याच्यावरून जाहीर होतं, याच्यावरून क्लिअर होतं. त्याच्यामुळे ऑनलाईन फॉर्म किंवा हे ते भरायच्या नादात किंवा कागदपत्र गोळा करायच्या नादात पडू नका. असे 400-500 रुपये वाजतील. त्यापेक्षा जर तुम्हाला 400-500 रुपये द्यायचेच असतील तर तुम्ही एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा दिव्यांग आश्रमाला वगैरे असे वृद्धाश्रमाला ते तुम्ही देऊन तिथं तुम्ही मनाचं समाधान करू शकता की मी खर्च केले पैसे. त्याच्यामुळे अशा ठिकाणी खर्च करा पैसे जिथे तुम्हाला सत्कारणी लागतील तुमचे पैसे आणि तुमचं नाव होईल. त्याच्यामुळे या कागदपत्रांच्या ते फंद्यात पडू नका, कारण हे फक्त गव्हर्नमेंट महसूल गोळा करायचं काम करते. आपलं तर आपल्याकडनं जातील ते पैसे महसूलच गोळा होणार आहे त्यांचा, कारण उत्पन्न दाखला असेल, डोमॅसिल असेल, उत्पन्न दाखला काढायला गेला तर कमीत कमी 60, 70, 80, 100 रुपये खर्च होतात तुमचे, म्हणजे जातात. डोमेसिल काढायला 100-150 रुपये असेच जातात. एजंट वगैरे घातला मध्ये तर ते ऑनलाईन फॉर्म भरायचा 100 रुपये नेट कॅफेला घेतोच. त्याच्यामुळे हे 400-500 रुपये फोटो लागतात, 2-4 फोटो लागणार आहेत ते आणि जाणार पैसे तुमचे वाया. त्याच्याऐवजी जर तुम्ही पैसे खर्च करू नका आणि या योजनेसाठी लाभ घेऊच नका. ही योजना आपल्यासाठी नाहीच आहे. आपण लाडकी बहीण या कॅटेगरीमध्ये मोडत नाही, आपलं लाडके नाही, आपण दोडके आहोत, आपण दोडके आहोत असं समजा. हे सरकार असेल किंवा मंत्री असतील किंवा आमदार असतील किंवा मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे आपल्याला लाडकी बहीण समजत नाहीत, एवढं लक्षात घ्या. आणि तुम्हालाही काय याच्याबद्दल मी माझं बोलणं जर चुकीचं वाटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि काय मला सल्ला द्यायचा असेल तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग, काळजी घ्या.